नमस्कार इंस्टाग्राम फॅमिली, मी दीपक सूर्यवंशी, परिपूर्ण शृंगारचा ओनर. आपल्याला माहितीच आहे, आपल्या इथे बंपर असा ऑफर चालू आहे. आपण ह्यावेळेस आपल्यासाठी स्पेशल ओझन ब्युटीचे फाउंडेशन आणलेले आहेत. त्याची आपण क्वालिटी बघू शकता. हे बघा, इकडे कॅमेरामॅन. जेवढं पांगवाल तेवढं कव्हरेज वाढत राहतंय. कितीही पाणी मारा, निघणार नाही. शंभर टक्के वॉटरप्रूफ. जो कोणी पाणी मारून काढून दाखवेल त्याला फाउंडेशन फ्री देण्यात येणार आहे. इतकी जबरदस्त आणि खतरनाक ऑफर आहे आपल्याकडे. किती पाणी मारा, निघणार नाही. याच्यामध्ये पूर्ण सेट अवेलेबल असणार आहेत. त्याचे फाउंडेशन सुद्धा अवेलेबल आहेत आणि कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा अवेलेबल आहेत. याची प्राइस आहे फक्त साडेपाचशे रुपयामध्ये दोन असणार आहे. Buy one get one free. दुसरी आपल्याकडे पोत येणार आहे. पोत जी मार्केटला हजार बाराशे रुपयाला मिळते, तीच ऑफर प्राइसमध्ये आपल्याकडे फक्त साडेसहाशे रुपयामध्ये येत आहेत. प्रत्येकाने ऑफरचा लाभ घ्या. नवीन नवीन ठुशी आलेले आहेत, याचाही लाभ घ्या. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी ऑफर आणलेली आहे परिपूर्ण शृंगार. आमचा पत्ता आहे शिवछत्रपती शिवाजी चौक, लकरे हॉस्पिटलच्या समोर, परिपूर्ण शृंगार. धन्यवाद.